लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन व सुरक्षा यंत्रणा सज्ज झाल्या असून कोणत्याही गोष्टीला न घाबरता मतदारांनी मतदान करावे यासाठी ahmedpur police स्टेशनच्या वतीने दिनांक पंचवीस एप्रिल रोजी अहमदपूर शहरातील संमिश्र वस्त्यांसह शहरातील प्रमुख मार्गावर रूट मार्च घेण्यात आला आहे. त्याचबरोबर एक मे रोजी अहमदपूर हद्दीतील शिरूर ताजबंद व हाडोळती या ठिकाणी अहमदपूर येथील अधिकारी, अंमलदार तसेच S R P F Andhra Pradesh येथील अधिकारी, कर्मचारी असा संयुक्तरित्या रूट मार्च घेण्यात आला. यावेळी सर्व मतदारांनी निर्भीडपणे मतदान करण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस अधीक्षक Navdeep Agarwal, police station Ahmedpur यांनी केले आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmedpur, Latur.
News Maharashtra Today.